नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर आजच्या भागामध्ये इकडे सायली किचनमध्ये येते आणि सर्व वस्तूंना टक लावून पाहत असते आणि ती सगळ्या वस्तूंवरती अगदी प्रेमाने हात फिरवत असते, कारण तिच्या हात घरातला शेवटचा दिवस असल्यामुळे तिलाही खूप वाईट वाटत असतं, खूप इमोशनल झालेली असते. तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि सगळ्या भांड्यावरती हात फिरवते आणि म्हणते की खरं तर हे निर्जीव वस्तू आहेत, पण परंतु माझ्या या लुटूपुटू संसारात यांनीच मला साथ दिली. यांची जर मला साथ नसती तर माझ्या हाताला चवच आली नसते. हे इथल्या माणसांच्या घरांमध्ये मी घरी करून नसले, असे ती मनातल्या मनात म्हणते. ह्या ओटवलं की माझे मन उजवले, एखाद्या पेलेल्या तडाखा दिला की माझे मन उजळून यायचे, पण आमची साथ एवढीच होती. आणि ती गॅसवरती हात फिरून म्हणते, उद्यापासून या घरात मी नसणार आहे. जेव्हा मी शेवटचा स्वयंपाक करेन ना तेव्हा मला अशीच साथ द्या, माझी अशीच नेहमी साथ द्या. आणि उद्या जेव्हा नेहमी मी घरात नसेल ना तेव्हा माझी अशीच आठवण करा. जेव्हा दूध उठू जाईल तेव्हा, जेव्हा भाजींना फोडणी देईल तेव्हा, जेव्हा ताक उचलली जाईल तेव्हा माझी अशीच आठवण ज काढा. ती आता खूप रडत असते, कारण तिला घर सोडून जाताना आता खूप त्रास होणार होतो. दुसरीकडे अर्जुनच्या मनाची घालमेल सुरू करत असते. तो ऑफिसमध्ये काही देखील काम करत नसतो. तो ए तो अगदी एरजाऱ्या करत नुसता सायलीचा विचार करत असतो, त्याला काहीच कळत नसते. अर्जुनच्या मनाची आता घालमेल सुरू असते. चैतन्याच्या मन म्हणल्याप्रमाणे मी सायलीला समजावू का असं त्याच्या मनात विचार येतो. त्याला असं वाटतं की आत्ताच्या ती घरी जावं आणि सायलीला जाऊ नका असं म्हणावं का, असं तो विचार करतो. जर सायली माझ्या घरासमोरूनच नजरेसमोर घराबाहेर गेली तर मला खूप टेन्शन येईल. तेव्हा अर्जुन तिथेच थांबतो. त्याला काय करावं हे कळतच नसतं. मनामध्ये सायलीची खूप काळजी असते. सायली त्याच्यापासून दूर जायची ही भीती त्याला खूप असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये काय झालं ते आपण पाहू. तर आता पुढील भागामध्ये अर्जुन खूप गार झोपीत झोपीत असतो आणि त्याच्या डोक्यावरून ती हात फिरवणार असते आणि हात ती पटकन मागे घेते आणि आपली बॅग उचलत ती अर्जुनकडे पाहत ती बाहेर जाते. काही वेळानंतर अर्जुन आता जागे होतो आणि समोर पाहतो तर सायली नसते. त्यामुळे तो खूपच घाबरतो आणि इकडे तिकडे पाहतच राहतो. पण सायलीने आता चिठ्ठी लिहिलेली असते की त्याला ती दिसते. तेव्हा ती चिठ्ठी आता घेतो आणि वाचायला सुरुवात करतो आणि त्या चिठ्ठीमध्ये असतं, आपला प्रवास इथपर्यंतच होता, मी हे घर कायमचं सोडून चालली आहे. असं हे वाचून अर्जुनचं मन खूप चिलमिल होतं आणि त्याच्या डोळ्याला पाणी येतं. इकडे सायली घराचं मेन डोर उघडते आणि लगेच कुसुमताईकडे जायला निघते. असंच आपल्या मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया एका नवीन भागासह.